काय काय होतंय बाब्या?
अरे हे बरं डोले लाल झाले त्याचे. टॉप तबड टॉप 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 तबड दा.
इथं लय धुमते मला, उलटी झाली रे. आईच्या गावात रे, लय धुमते रे.
तर हॅलो गाईज, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅलेंज ब्लॉग मध्ये. तर फायनली आपला चॅलेंज आज कंप्लीट होणार आहे आणि दोन बकरे पण बघितलेत आपण. यो तर पहिल्यापासून रेडी होता, यो नवीन बकरा आहे. दोघा अर्धा अर्धा खाणार आहे, कारण की जराशी दया दाखवली. अख्खा खाल्ल्यावर मी पहिले व्हिडिओ बघितले तर त्यांची हालत बेकार होती. कापतोय का
भीती वाटते
काय रे?
बाब्या, काय होतंय?
अरे आता तोंड हातात पांबलाय, नंतर काय होईल?
नंतर काय नाही, म्युन्सिपाल्टी हॉस्पिटल जवळच आहे.
ये तुला नंतर देऊ काहीतरी खा. आणि जो चॅलेंजिंग केलं त्याला काय
माझ्याकडनं काय पाहिजे सांग तर.
पार्टी.
पार्टी ना, ठीक आहे चल.
हा
जो जिंकेल तो 5 मिनिटं चॅलेंज आहे हा का?
हा हा 5 हा
5 मिनिटाच्या वरती जो जास्त वेळ ठेवेल हा का, म्हणजे काय खाणार नाही. यांच्यासाठी खायला पण आणलंय, ते तुम्हाला दिसेलच नंतर. काय काय आणलंय सांग जरा.
फ्रुटी आणले, आईस्क्रीम आणले आणि लस्सी आणले.
बुलेट चालवायला आवडती, पोवायला आवडती.
तर चला आता होऊन दे खर्च. चला आता
ए बाळा ये, बस बस रे, नको लाजू, काही नाही.
खाऊ खा. हे ते जाऊ दे, ते आपला पेपर कुठे तो आणलेला?
हा इकडे
शपथ पेपर आणला आम्ही डायरेक्ट.
बाबाला
बाबा वाच, जोर जोरात वाच.
हाय, मी बाब्या आणि आकाश.
आकाश
आजची तारीख 5/8/2025 रोजी एक चिप खाणार आहे. त्याचं नाव जोलो चिप आहे. आणि जरा चिप खाऊन मला काय बरं वाईट झालं तर याची सर्व जिम्मेदारी माझी असणार आहे. Thank you.
Thank you. काय
ए भाई thank you. Sign बिन मागतोय आता.
सही कर.
सही करायला लागेल दोघांना याच्यावर.
पेन आहे का?
अंगठा नाही मारू शकत का?
पेन नाही पण थांबा जरा.
जाऊ दे, असं करून घे.
अंगठा बिंगठा चालेल.
थांब थांब, यो पहिले फोडू आता. ओ हो, फायनली. त्याच्यावरचा तुम्ही बघू शकता काय काय लिहिलंय. तो आकाश नीट वाचेल, जोरात वाच.
Short term loss of speech म्हणजे थोड्या वेळासाठी आपल्याला बोलायला नाही जमणार. माउथ ऑन फायर म्हणजे तोंडाला आग लागणार. इम्पेअर्ड विजन फ्रॉम टीयर्स म्हणजे डोळे लाल होणार आणि रक्त येणार, आणि रक्त नाही येणार, sorry, डोळ्यातून पाणी येणार आणि थोडं ब्लर वाटणार थोड्या वेळासाठी.
Bye bye bye
बस.
पुसू ना.
फेकवाला पाहिजे, फेक जोलो चिप पाहिजे.
bye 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 bye. बासले ना बास. आहा खट्टा मिठ्ठा. थांब, ऑइल टाकशील.
ग्रीस. हॅलो मम्मी, घरी नाही ना आज.
अरे
आयश काय पण करायला लावतोय.
असं थोडं काय
काही जो जोलो चिप्स आहे का फाफडा वाटतंय अर्धा.
फाफडा आहे तो.
खाकरा वाटतं मला.
हा हा माझा, हा तो माझा.
हा हा, कोणी कुठला पण घ्या. खट्टा मिठ्ठा आम. हे टायमर लाव, मोबाईल मध्ये टायमर लाव.
देवाची नावं तर घेऊ दे आम्हाला.
जय बकरी बागोदरी ओम बदाम शेक ओम मिल्क शेक.
पद्मासे ओम नियोम ओम स्वाहा. आहे ना, मी आहे ना.
ए यश, थांब ना आधी 2 मिनिटं थांब, मला 2 मिनिटं तरी डिस्काउंट दे, डिस्काउंट तर दे यार.
ए जीभ नको ना लावू पहिले. ए थांब ना, जीभ नको लावू.
बापरे बाप.
जीभ लावली, लावली जीभ. नाही लावली रे त्याने.
बस बस काय मोबाईल काढ.
हे टायमर लाव ना, मोबाईल काढ. थांब, ब्लॉग बंद करतो. याची बाटली आणि डायरेक्ट इथे ठेवून बाजूला झाला.
नाही नाही
थांब थांब, मला पाणी पिऊन घेऊ दे
नाही रे, पाणी पिणी नाही, मजा नाही. थांब
ये पानी पानी भाई थोड़ा सा.
थोडं. जीवाला जीवाला वाटतंय बरं बाबा पाणी पिल्या.
ये बकरे को हलाल करने से पहले जिलेबी खिलाते हैं ना भाई.
थांब थांब, यांच्यासाठी पाणी घेऊन येतो. गाईज यांच्यासाठी बघा पहिलेच काय काय आणलं, लस्सी, आईस्क्रीम वगैरे आणून ठेवलंय. हे बघा, ही सगळी सोय आणली यांच्यासाठी.
एक
1 2 3 स्टार्ट. तवड तप तप तप. अरे गिल्ला तो लागतंय का तिखट?
नॉर्मल आहे रे,
नॉर्मल आहे बोलतोय.
नॉर्मल आहे.
अरे गिल्ला, याच्या डोळ्यातून पाणी आलंय जरा. भाई नॉर्मल आहे सगळं.
हा हा,
यो कंट्रोल करतोय वाटतं का? यो बघ,
मला कंट्रोल करायचं नाही भाई.
फ्राईड राईस खायचं.
जाऊ का?
तो बघ डोळ्यातून पाणी आला त्याच्या.
बघू रे, बघू डोळे बघू.
तात तात तबड तप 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 तप.
टॉप टॉपी टॉप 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 टॉपी टॉप.
हे नॉर्मल कसा काय हो?
राहायला लागतं भाई.
नाही रे नॉर्मल.
हा नॉर्मल आहे. हे बरं डोले लाल झाले त्याचे. तप तप तबड तप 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 तबड दा. आकाश काहीच ना वाटत तुला?
काय नाही वाटत, काय वाटत खरंच.
खरं मजाक से हटके कुछ नाही.
माझ्या
चांगला बोलाय आवाज गेला.
चंगड्या बोले ऊ. अरे नॉर्मल ओव्हर ऍक्टिंग आहे ना, काय नाही झालं
आकाश तुला काय ना वाटत? काय मजाक करतोय?
खरंच,
अरे त्याला काहीच नाही वाटत, त्याला नॉर्मल आहे तो.
नॉर्मल आहे भाई. काय
तो मसाला तो तो पण तिकडचा हात.
मिरची रे.
अरे बाई बाई बाई.
हे बघ,
हा ये डोले झाले लाल.
आता जीवाला वाटत आहे बरं बाबा, एक जोलो चिप खाल्ल्यावर. काय काय होतंय बाब्या?
अरे.
माझी प्रेत आत्मा बाहेर येते.
कसं रे?
हा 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 हू करताय. रिएक्शन हाईड करून द्यायचे. बोलो जुबा केसरी.
नको ना, नको ना. बाय बाय, गर्भवती हो गई.
बाबल्या थांब. बाब्या, बाब्या, बाब्या.
हे दोन.
तू माझ्या वशमध्ये आहेस.
बाब्या थांबतो डोळ्यात.
यो बघ, कुठं तरी चाललंय बाथरूमला.
ऐक, ऐक, उलटी झाली रे. आईच्या गावात रे, लय धुमते रे ते, इथं लय धुमते मला. अरे थांब, CPR दे, CPR दे.
चले, ओव्हर ऍक्टिंग का 150 रुपया कट हो गया. चले, खावा चला आता काय ते.
माझी लस्सी घे.
गाईज, काहीच नव्हतं एवढं, सगळं नॉर्मल होतं, एवढा काहीच नाही. रिएक्शन फेक होते यांचे. याचे स्टार्टिंगचे आलेले जरा, पण याचा काय नाही. जोलो चिप्सला एवढी मजा नाही, मजा नाही ना पाहिजे तेवढी पाहिजे.
एक खाल्ला असं तर काहीतरी वाटलं असतं, पण त्याच्यात अर्धा अर्धा खाल्ला म्हणून आम्हाला काही जरा प्रॉब्लेम झाला नाही.
मी विचार केला तर अर्धा अर्धा देऊ, कारण की एक एक खाल्लेल्यांचे व्हिडिओ बघितलेले मी, ते नको होतं एवढं पण.
बाकी काय ना, फुकट तर खायला भेटतं.
जास्त लॉस राहते, पैसे मायनस मध्ये गेले.
ओ my गो your.
Oh my goodness.
काय भाई, आईस्क्रीम आहे तो.
तूप आहे का?
कशी जेनेक्स्ट येणार हेच चॅलेंज करू, कोण पटकन खातं.
काय आईस्क्रीम?
हे हा चल. हा.
असं कसं काय त्याचा चम्मच नाही.
ते कसा पण का,
आणि घे ना गं.
कसा पण का, कोण पटकन खातो बघू चल.
3 2.
ह्याच्याने का? ए, झाला, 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 झाला. बाबा खातोय.
माझा मी खाली पण ठेवलंय, खाली पण ठेवलंय मी.
ए, हा खात होता, हारला.
आता नीट सुखात खावा तो. अर्धा अर्धा राहिलेला. कसा खाल्ला रे दोघावी.
फुकटची खायची जी मजा आहे.
एक गोटात पी, चल बघू.
मी काय तो हे का बोलू?
पी ना जेवढी.
जेवढं होईल तेवढे पी.
ताप आलाय का? बस का? बापरे, वास घे, वास घे लवकर.
खट्टी बॉस.
खट्टी वास आली. ह्यो जोलो चिप्स वाया गेला.
फेल झाला, फेल.
फेल झाला ह्यो, फेल झाला.
खरं तर बकरा आम्ही होतो, खरं तर बकरा आम्ही होतो, पण खरा बकरा यश होता हे यशला माहिती नव्हतं.
बकरे मी बघितलेले, पण बकरा मी बनलो. तर चला गाईज, हा ब्लॉग इथंच एंड करूया. जोलो चिप्सला मजा आली का? एवढी पण नाही ना, एवढा पण तिखट नव्हता. तर आता चला, हा ब्लॉग इथंच एंड करूया आणि पुढचे ब्लॉग लवकरच येत राहतील. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि
बेल आयकॉनला दाबा.
जोलो चिप्स खावा. खाऊ नका, मजा नाही. खाल तर डायरेक्ट तो मसालावाला अख्खा खावा, अख्खावाला चॅलेंज करा, अर्धा मजा नाही.
अख्खा खावा.
चलो बाय.
बाय.